या दोन्ही घटनांवर बावनकुळेंनी काय प्रतिक्रिया दिली आणि काँग्रेस नेत्यांनी काय टीका केली ती आपण पाहूया.
कोर्टच्या जागेवर बसलेला आहे, कोर्टाच्या सीटवर बसून त्या ठिकाणी तुम्ही जागा आहेत ना सेंड ऑफ करायला, तुम्हाला एखादा लॉन घेता आला असता, एखादा तुमचं त्या ठिकाणी मंगल कार्यालय घेता आलं असतं, पण तुम्ही ज्या ठिकाणी जज एक क्वासी ज्युडिशियल कोर्ट म्हणून निर्णय करता आणि त्या ठिकाणी तुम्ही जनतेचं त्या ठिकाणी दंडाधिकारी म्हणून काम करता, त्या खुर्चीवर बसून तुम्ही अशा प्रकारचं कर्तृत्व करूच शकत नाही जे कर्तृत्व तहसीलदारांनी केलं आहे.
अशा याच्यामध्ये एक अशा पद्धतीची कारवाई करणे अतिशय चुकीचं आहे. कारण कोणी गाणंही म्हणू नये, त्यांनी काय अश्लील चाळे केले का? गाणं म्हटलं आणि हे नेहमी रेग्युलर आहे. अशा निरोप समारंभ होणं, कारवाई करायचीच असेल तर त्या पोलीस अधिकाऱ्यावर करा ज्यांनी लात मारलेली आहे, ते चुकीचं काम केलेलं आहे. थोरातांवरची कारवाई मात्र चुकीची आहे.
तहसीलदारावर एकीकडे कारवाई होत असताना काल स्वातंत्र्य दिनानिमित्त कार्यक्रमात शेतकऱ्यांनी काही घोषणा केल्या म्हणून त्याच्या कमरेवर लात मारणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावर मात्र अजून कारवाई झाली.
नाही, अशा पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे. मी ती घटना तपासतो आणि कारवाई करायला लावतो, पण तहसीलदारला काल आम्ही निलंबित केला आहे.
जोपर्यंत फडणवीसजी गृहमंत्री आहेत तोपर्यंत पोलिसांवर कारवाई होणारच नाही, कारण पोलीस निर्दोष आहेत त्याच्यामध्ये, हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. त्या कशाला बिचारा लात मारू देत, जीव घेऊ देत, पण अजिबात कारवाई करायची नाही, हा निर्धार.